नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण 2 जुलै 2025 म्हणजे आजचे अपडेटचे चालू घडामोडी पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. हे बघा, पहिला प्रश्न आहे, CPA India क्षेत्राच्या झोन 11च्या वार्षिक परिषदेचे उद्घाटन कुठे झाले? तर धर्मशाळा, हिमाचल प्रदेश या ठिकाणी. सॉरी, 11 म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणू, क्षेत्राच्या झोन 2. ठीक आहे. आणि यानंतर CPA zone 2च्या परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर तुम्ही लक्षात ठेवायचे, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी उद्घाटन केलेले आहे. यानंतर पुढचा प्रश्न, सिंथेटिक ह्युमन जीनोम प्रोजेक्ट, त्याचा शॉर्ट फॉर्म हा सिंथेटिक, H म्हणजे ह्युमन आणि जी म्हणजे काय, जीनोम. कोणत्या देशाने सुरू केलेला आहे? तर लक्षात ठेवायचे आहे, युनायटेड किंगडम म्हणजे UK यांनी सुरू केलेला हा प्रोजेक्ट आहे या देशाने. आणि याचा उद्देश काय तर पुढच्या प्रश्नामध्ये याचा उद्देश काय बघा, मानवी DNA पुन्हा तयार करणे. मानवी DNA पुन्हा तयार करणे म्हणजे महत्त्वाचा प्रश्न झाला, परीक्षेला येऊ शकतो, खास करून आरोग्य विभागाच्या परीक्षेला. आता बघा 5 नंबरचा प्रश्न, ट्रॅकोमा हा कोणत्या प्रकारचा आजार आहे? तर जीवाणूजन्य डोळ्यांचा आजार. आता पहा, हा जीकेचा प्रश्न विचारण्याचे कारण काय ते पुढच्या प्रश्नात आहे. कारण की बघा, भारत ट्रॅकोमा आजारातून मुक्त केव्हा घोषित करण्यात आला? तर 2017 या वर्षी. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न परत त्याच्यावर आधारित आहे, ट्रॅकोमा आजारासाठी भारतात निरीक्षण कालावधी कधीपर्यंत आहे? तर 2024पर्यंत होता, म्हणून हा प्रश्न या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर चला आता पुढचा थोडासा नवीन प्रश्न आहे चालू घडामोडीचा. केंद्रीय क्षेत्र शिष्यवृत्ती योजना कोण चालवते? तर शिक्षण मंत्रालयाच्या उच्च शिक्षण विभाग. 9 नंबरचा प्रश्न बघा, फुटबॉल फॉर स्कूल्स कार्यक्रम कोण चालवते? तर FIFA. 10 नंबरचा प्रश्न, F4S कार्यक्रम कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या सहकार्याने चालतो? तर युनेस्को मार्फत. ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि तिचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तुम्ही ते कमेंटमध्ये सांगायचे आहे. यानंतर 11 नंबरचा प्रश्न बघा, गोल स्टॅट्स हे मोबाईल ॲप कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले? कोणतं मंत्रालय होतं त्याने हे लॉन्च केलेलं आहे? मोबाईल ॲप आहे तर सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, आणि त्याचा शॉर्ट फॉर्म हा आहे.
यानंतर पुढचा प्रश्न पहा 12 नंबरचा, गोल स्टॅट्स ॲप कोणत्या कार्यालयाच्या अंतर्गत लॉन्च झाले? राष्ट्रीय नमुना संरक्षण कार्यालय म्हणजे NSO. 13 number, SDG राष्ट्रीय निर्देशक फ्रेमवर्क प्रगती अहवाल 2025 कोणत्या मंत्रालयाने जारी केला? तर सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. 14 नंबरचा प्रश्न बघा, 2025च्या शक्ती भट पुरस्कार कोणाला मिळाला? झारा चौधरी. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार करून घ्या आणि नोट्स लिहित असेल तर नोट्समध्ये नक्की हा लिहा. यानंतर 15 नंबरचा प्रश्न, the lucky ones हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर झारा चौधरी यांनी हे लिहिलेलं आहे आणि यांना कोणता पुरस्कार भेटलेला आहे? तर भट्ट पुरस्कार, शक्ती भट्ट पुरस्कार. The lucky ones या पुस्तकासाठी कोणता पुरस्कार मिळाला? शक्ती भट्ट पुरस्कार 2025 म्हणजे याच्यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे कोणाला? तर आपण त्यांचे नाव काय पाहिलं? झारा चौधरी. 17 नंबरचा प्रश्न, लडाख खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या संस्थेने आयोजित केला? तर Indian Institute of Astrophysics Bangalore म्हणजे बंगळुरू. 18 नंबरचा प्रश्न, लडाखमधील पहिला खगोल पर्यटन महोत्सव कुठे झाला? तर लेह या ठिकाणी. यानंतर 19 नंबरचा प्रश्न, हेजिंग डेस्क स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कोणत्या राज्याने सुरू केले? तर महाराष्ट्र राज्याने. हे बघा, पुन्हा वाचतो, हेजिंग डेस्क स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कोणत्या राज्याने सुरू केले? हे पहा, हा प्रकल्प महाराष्ट्र राज्याने सुरू केलेला आहे आणि याच्याबद्दल बघा आणि कुठे सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, हेजिंग डेस्क कुठे सुरू केले? तर पुण्यामध्ये सुरू केलेलं आहे. 21 नंबर, स्मार्ट प्रकल्पाचे पूर्णरूप काय आहे? हे बघा, ते पण आहे बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प. पूर्णरूप काय आहे? बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प. यानंतर 22 नंबर, सफाई अपनाओ बीमारी भागो मोहीम कोणत्या योजनेअंतर्गत सुरू केलेली आहे? एक मोहीम आहे, तर याचे उत्तर आहे स्वच्छ भारत मिशन शहरी. बघा, आरोग्य विभागासाठी महत्त्वाचा हा प्रश्न राहणार आहे. बघा, आरोग्य विभागासाठी सफाई अपनाओ बीमारी भागो मोहीम, हे पहा एक मोहीम आहे आणि कोणती योजना अंतर्गत आहे? तर एक योजना आहे, तिचे नाव आहे स्वच्छ भारत मिशन शहरी. तर हे महत्त्वाचे त्यासाठी.
यानंतर पुढचा प्रश्न बघा. वा, त्याच्यावर आधारित जे प्रश्न, सफाई अपनाव बिमारी भागो मोहीम कधी राबवली गेली? तर 1 ते 31 जुलै 2025. बघा, म्हणजे 1 तारीखपासून तर 31 तारीखपर्यंत आता हा ज्या सध्याच्या महिन्यात हे राबवले जाणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा बनतो. आणि आरोग्य विभागासाठी म्हणजे आता आरोग्य विभागाची जाहिरात पडणार आहे, तर त्याच्यासाठी <clears throat> महत्त्वाचे <coughs> आहे. सॉरी, 24 नंबर, सफाई अपनाव बिमारी भागो मोहीम कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने सुरू केलेलं आहे. हे बघा, याच्यावरती हे 3 प्रश्न आहेत, ते तुम्ही करायचे आहेत. सफाई अपनाव बिमारी भागो कोणत्या मंत्रालय होतं? गृहनिर्माण शहरी व्यवहार मंत्रालय. 2 नंबरचा प्रश्न काय होता? तर हा एक प्रश्न बघितला आपण, तर केव्हा सुरू झालं ते? 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान. आणि याच्यावर आधारित कोणता आहे अजून? तर स्वच्छ भारत मिशन म्हणजे कोणत्या मोहिमेअंतर्गत राबवला गेला? तर स्वच्छ भारत मिशन शहरी. बघा, 3 प्रश्न याच्यावर आहेत, सफाई अपनाव आणि बिमारी भागो, तुम्हाला ते म्हणजे लक्षात ठेवायचेच आहेत. बघा, 24 प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आणि आपण परत पर्सेंटेज म्हणजे आपण गणिताला पण सुरुवात केलेली आहे. हे पहा, छान गणित तुम्हाला त्या ठिकाणी एकदम ट्रिकी मॅथ पद्धतीने शिकवलं जाणार आहे.